आगमनकाळातील तिसरा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिसमस 9 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. ख्रिसमस निमित्तानं आपण काय काय करायचं याविषयी चर्चा, आयोजन, नियोजन वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या वयोगटामध्ये या दिवसामध्ये नक्कीच चालू असणार. आपण घरामध्ये कोणकोणत्या प्रकारचे फराळ करणार आहोत, कोणकोणत्या प्रकारचे डिशेस बनवणार आहोत याविषयी महिलांमध्ये चर्चा, कशा पॅटर्नचा ड्रेस आपण कुठे शिवायला देणार आहोत, शिवायला देणार की रेडीमेड आणणार याविषयी तरुणींची मैत्रिणी समवेत चर्चा चालू असते. ख्रिसमसची पार्टी करण्यासाठी कुठे, कधी आणि किती वाजता भेटायचं आणि काय काय करायचं याविषयीच्या चर्चेला तरुणांमध्ये उधाण येतं. प्रौढ आणि ज्येष्ठ आपापल्या फ्रेंड सर्कलमध्ये ख्रिसमसच्या सेलिब्रेशनचं प्लॅनिंग करतात. सेलिब्रेशन कसं करायचं ते ठरवतात. वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, गाव पातळीवर, फ्रेंड सर्कलमध्ये आपण यंदाचा हा ख्रिसमस कशा प्रकारे साजरा करायचा हे या दिवसामध्ये प्रिय बंधू भगिनींनो ठरवलं जातं. प्रभू येशू ख्रिस्त पहिल्यांदाच या पृथ्वीवर अवतरणार होता. त्यासाठी आपण काय काय करावं, आपण आपल्या वैयक्तिक स्तरावर, सामूहिक स्तरावर, वेगवेगळ्या जमावामध्ये, समूहामध्ये कशा प्रकारची तयारी करावी याविषयी विचारपूस करण्यासाठी 3 जमाव, 3 ग्रुप्स, एक लोकसमुदाय, जकातदारांचा ग्रुप आणि शिपायांचा ग्रुप आजच्या शुभवर्तमानामध्ये योहान बाप्तिस्ताकडे आलेला आहेत. प्रभूचा मार्ग तयार करण्यासाठी, लोकांमध्ये जनजागृती आणण्यासाठी परमेश्वरानं पाठवलेला अग्रदूत योहान बाप्तिस्ता याला त्यावेळच्या समाजातील लोकांची, जकातदारांची आणि शिपायांची मानसिकता, त्यांची एकंदरीत जीवन प्रणाली, त्यांची जीवनशैली, समाजामधील त्यांची वागणूक, त्यांचे कारभार, त्यांचे व्यवहार याची पूर्ण जाणीव होती. प्रभूविषयीच्या येण्याविषयी संबंधी जनजागृतीचा संदेश ऐकून आजच्या शुभवर्तमानामध्ये लोकांचा जमाव योहान बाप्तिस्ताला पश्चातापाचा बाप्तिस्मा घेण्यापूर्वी विचारतो, प्रभू येणार आहे, त्याच्या वाटा त्याचे मार्ग सरळ करण्यासाठी आम्ही काय करावे? तेव्हा योहान बाप्तिस्ता त्यांना सांगतो, तुमच्यामध्ये जे श्रीमंत आहेत, जे ऐषारामी जीवन जगत आहेत, ज्यांना परमेश्वरानं जास्त दिलेलं आहे, त्यांनी समाजामध्ये जे गरीब आहेत, ज्यांच्याकडे स्वतःची लाज लपवण्यासाठी, स्वतःची लाज राखण्यासाठी आणि झाकण्यासाठी, लज्जा रक्षणासाठी आवश्यक असलेले पुरेसे कपडे नाहीत, अशांना तुम्ही मदत करावी. जे भुकेने कासावीस झालेले आहेत, ज्यांना एका वेळचं पोटभर अन्न देखील मिळत नाही, जे हातावरती कमावतात पानावरती खातात, जे कुपोषित आहेत, उपोषित आहेत, दारिद्र्याला उपासमारीला कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत, अशा लोकांसाठी समाजामध्ये ज्यांची खाण्यापिण्याची रेलचेल चालू आहे, गेट टुगेदर आणि पार्ट्या करणाऱ्या श्रीमंत लोकांना गोरगरिबांसाठी अन्नाची तरतूद करण्यासाठी स्वतः खात असताना या भुकेल्यांना, गोरगरिबांना अन्नाचा घास भरवण्यासाठी योहान बाप्तिस्ता सांगत आहे. जकातदारांचा जमावही योहान बाप्तिस्ताकडे येऊन हा पश्चातापाचा बाप्तिस्मा स्वीकारण्या अगोदर ते विचारतात, गुरुजी आम्ही काय करावे, आमच्याकडून का अपेक्षित आहे? त्यावेळच्या समाजामध्ये जकातदारांकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा चांगला नव्हता. भ्रष्ट प्रवृत्तीचे, गैरव्यवहारिक, गरिबांना वेठीस धरणारे, त्यांचे आर्थिक शोषण आणि पिळवणूक करणारे, जास्त जकात वसूल करणारे अशा भ्रष्ट वृत्तीच्या जकातदारांना योहान बाप्तिस्ता आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगतो, तुम्हास जे नेमून दिलेलं आहे त्यापेक्षा अधिक कर घेऊ नका. अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करणारे, लोकांशी क्रूरतेनं निष्ठुरतेनं वागणारे शिपाई आजच्या शुभवर्तमानामध्ये बाप्तिस्मा साक्रामेंत पश्चातापाचा तो बाप्तिस्मा स्वीकारण्या अगोदर योहान बाप्तिस्ताला विचारतात, प्रभूचा मार्ग सरळ करण्यासाठी आम्ही काय करावे, आमच्याकडून का अपेक्षित आहे? त्यांना सल्ला देताना योहान बाप्तिस्ता सांगतो, तुम्ही कोणावरही जबरदस्ती करू नये, कुंभाड आणू नये.
तर तुम्हाला जे वेतन मिळतं त्यामध्ये तुम्ही समाधान माना. बंधूंनो आणि भगिनींनो, शुभवर्तमानामधील तो लोकसमुदाय, ते जकातदार आणि ते शिपाई प्रभू पहिल्यांदा पृथ्वीवरती येणार होता म्हणून पूर्वतयारीला लागले होते. परमेश्वरांना पाठवलेल्या अग्रदूताद्वारे परमेश्वराला आपल्याकडून नेमकं काय अपेक्षित आहे हे प्रामाणिकपणे जाणून घेण्याचा प्रयत्न ते करीत होते. प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा या पृथ्वीवर वैभवानं येणार आहे. आपल्याकडून देखील पूर्वतयारीची अपेक्षा आहे. मी वैयक्तिक स्तरावर, मी कौटुंबिक स्तरावर, मी गाव पातळीवर, सार्वजनिक स्तरावरती कोणत्या प्रकारची तयारी करायला हवी हे मी प्रामाणिकपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो का? परमेश्वराचा ईश्वरी आत्मा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपणापैकी प्रत्येकामध्ये निवास करीत आहे, वास करीत आहे. हा पवित्र आत्मा आपला सहप्रवासी आहे, तो सदैव आपल्या सोबत असतो. हा पवित्र आत्मा श्रद्धावंतास मार्गदर्शन करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, संदेश देण्यासाठी, सल्ला देण्यासाठी नेहमी तत्पर आणि तयार आणि उत्सुक असतो. आपण आपले स्वतःचे विचार बाजूला ठेवायला व त्या पवित्र आत्म्याच्या सांगण्याप्रमाणे, सल्ल्याप्रमाणे वागायला तयार झालो, राजी झालो म्हणजे हा पवित्र आत्मा या आगमन काळामध्ये आपण नक्की काय करायला हवं, आपण नक्की कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायला हवं, परमेश्वर या दिवसामध्ये आपल्याकडून कोणत्या गोष्टीची, कोणत्या प्रकारच्या वागणुकीची आणि वर्तनाची अपेक्षा करत आहे हे पवित्र आत्मा आपणास नक्कीच सुचवेल. परंतु या पवित्र आत्म्याचा आवाज ऐकण्यासाठी आपण आपल्या दैनंदिन दिनक्रमामधून आपण वेळ काढला पाहिजे. या पवित्र आत्म्याचा अंतर्मनीचा आवाज ऐकण्यासाठी आपण या पवित्र आत्म्याच्या संपर्कामध्ये राहायला शिकलं पाहिजे. हे पवित्र आत्म्या, या आगमन काळामध्ये प्रभू येण्याच्या या पूर्वतयारीसाठी मी काय करावं, माझ्याकडून नक्की काय अपेक्षित आहे, असे कधी आपण त्या पवित्र आत्म्याला विचारतो का? प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिसमस निमित्तानं फराळ करणं, नवीन ड्रेस शिवणं, ख्रिसमस पार्टीचं आयोजन करणं हे सर्व नित्याचंच आहे. वर्षानुवर्ष हेच आपण करीत आलेलो आहोत. यंदाच्या वर्षी एक जगावेगळा, एक आगळं वेगळं आपल्याला हा ख्रिसमस साजरा करता येईल का? योहान बाप्तिस्ताने लोकसमुदायास सांगितले, ज्यांच्याजवळ दोन अंगरखे आहेत त्यांनी ज्याला नाहीत त्याला एक द्यावा, आणि ज्याच्याजवळ जास्त अन्न कणग्यात साठवलेले आहे त्यांनी देखील तसंच करावं. यंदाच्या वर्षी या ख्रिसमस निमित्तानं असं आगळं वेगळं मला काही करता येईल का? योहान बाप्तिस्ताने जकातदारांना सांगितलं, तुम्हास जे नेमून दिलेलं आहे त्यापेक्षा जास्त घेऊ नका. पैशाच्या, धनाच्या, मालमत्तेच्या हवेपोटी मी करीत असलेली भ्रष्ट आणि गैरव्यवहारिक गोष्टी मला यंदाच्या वर्षी थांबवता येतील का? योहान बाप्तिस्तानं शिपायांना सांगितलं, कोणावरती जबरदस्ती करू नका, कुंभार आणू नका, हिंसेचा मार्ग अवलंबून कोणाची फसवणूक करू नका, तर आपल्या पगारामध्ये समाधानी असा. परमेश्वरानं मला जे दिलेलं आहे त्यात मला समाधान मानता येईल का? फसवणूक करून दुसऱ्यांना अंधारात ठेवून, अज्ञानाचा आणि गरिबीचा फायदा घेऊन केलेले खोटे कारनामे मला यंदाच्या वर्षी सुधारता येतील का? या गोष्टी करण्याचंच प्रिय बंधूंना आणि भगिनींनो खरा आनंद आहे, खरा सौख्य आहे, खरं ख्रिसमसचं सेलिब्रेशन आहे. पौलानं फिलिप्पैकरास पाठवलेल्या आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये पौल म्हणतो, बंधू भगिनींनो, प्रभूमध्ये आनंद करा. पुन्हा पौल सांगतो, मी म्हणेन आनंद करा. पौल पुढे लिहितो, आपल्या ठाई असलेली सहनशीलता, सहकार्याची भावना ही सर्वांना कळू द्या. आपण आपल्या स्वतःसाठी ड्रेस शिवणार, पंच पक्वाने, वेगवेगळे रुचकर डिशेस खाणार, पेय पिणार, गोड फराळाचे विविध प्रकार करणार, त्याचा आस्वाद आपण स्वतः घेणार, स्वतःच्या घरावर आणि घराभोवती सजावट करणारे हे सर्व आपण स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी करणार.
हा सण सोहळा संपल्यावर सर्व काही आपण विसरूनही जाणार, परंतु या सणानिमित्तानं, या क्रिसमस निमित्तानं दीन दलित जे गरीब आहेत त्या गरिबांसाठी केलेलं सत्कृत्य हे कायमस्वरूपी आपल्या स्मरणात नित्यकाळ आणि चिरकाळ राहणार. आमेन.